आपल्याला आता काय माहिती आहे, आपण नेमकं ते विचार सांगितला, आपण काय जीवाकडनं ज्या चांगल्या गोष्टी काय घड मोठा कारभार दिला हो, काय हे उदास झालेले, त्यांना बोलवून घेतलं आणि दुर्योधनाच्या समोर ती गंजोळी होती, ती सोन्याच्या मोहराची, तो हाताने द्यायचा, हाताने द्यायचा, गोंधळी द्यायचा, असा थकला. हजारो हजारो साधू संत ब्राह्मण त्यांना देता येता थकला. शेवटी तो ती गंजोळी तशाच पद्धतीची होती आणि मग पायानं लोटू लागला, थकला, पडला, पायाला लोटला, पायाला सुद्धा शंख चक्र गदा पद्म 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 स्वर असताना ती गंजोळी तशी. आणि मग बाकीचे त्यांचा जो विरोध करण्याचा जो भ्रम होता, भ्रम, कारण तो भ्रम प्रत्येक मनुष्य भ्रमिष्ठच असतो, प्रत्येक जीव भ्रम पहिल्यांदा पाहताना सुद्धा भ्रमाला पाहतो, ऐकताना सुद्धा, पण सत्य काय आहे, परिस्थिती काय आहे ती दाखवली श्रीकृष्ण भगवंतांनी दाखवली आणि नंतर त्याचा भ्रम म्हणजे निवडा. तसंच साधू संत बंद प्रांत जेवत असताना त्यांनी फेरा मारला. आता इतकं रोज मिष्टान्न का ते वाळलेले का, हे उदास का? मग ही श्री भीम भीमदादाची कल्पना होती. भीम गदा घ्यायचा, उष्ट करू नका, पोटभर जेवा, उष्ट पडलं तर बघा मी आहे, असं फिरत पंक्तीवर अशा पद्धतीने सांगितलं. ते देवाच्या लक्षात आलं तर ते म्हणाले अरे हे हे भानगड काय, त्यांना माहिती होतं अंतःकरण सगळा ईश्वर अवतार ते. मग भीमाला बोलून घेतलं, अरे मला सगळे आले, सगळे देशातले राजे महाराजे ब्राह्मण साधू संत सगळे आले, या राजसूय यज्ञाचा सगळे भव्य कार्यक्रम झाला, पण एक व्यक्ती राहिलेली. मग कोण व्यक्ती राहिलेली? म्हणजे अमक्या अमक्या ठिकाणी गंध महर्षी राहिलेले. मग गंध महर्षीला तुम्ही स्वतः जाऊन त्या ठिकाणी त्यांना निमंत्रण करा, तू जा. आणि गदा पाठवून घेतली आणि निघाला. निघाल्यानंतर पुढे हनुमंताने शेपटी पसरून बसली नाही. शेपटी पसरून बसल्यानंतर म्हणे हे बाजूला घे. त्यानं सांगितलं बा मी तो तिथं मान खाली घातून तो बाजूला निघून गेला. पुढे गेल्यानंतर दोन किलोमीटर चार मैलावर असतानाच दुर्गंधी सुटली होती. आपल्या पितांबराने नाकाला पदर लावला आणि पुढे गेल्यानंतर गंध महाऋषी तुम्हाला महाराजांनी निमंत्रित करण्यासाठी सांगितलेलं आहे, आम्हाला पाठवलेलं आहे. ते समोर आल्यानंतर त्या गुहातून बाहेर आल्यानंतर बघितलं, शरीर संपूर्ण सोन्याचं, शरीर सगळं सोन्याचं आणि तोंड मात्र डुकराचं. कोणाचा? गंध महर्षीचं. ते पाहताच मग भीमाने विचारलं, हे असं सर्व सोन्याचं आणि तोंड का डुकराचं? म्हणे महाराज मी माझ्या याच्या ज्या त्या मनुष्य जन्मामध्ये असताना मला खूप मान सन्मान होता आणि मग मग पंक्तीला वाढायचं, जेवायचं, मी मी फिरायचो, हे करायचो. आजचे सुद्धा आहे ना, पोटभर जेवा, याला वाढ रे त्याला वाढ रे, आता मी कारभार आहेच. अशी परिस्थिती त्या टायमाला त्याने लक्षात आणून दिलं. आणि म्हणून माझं हे सर्व सोन्याचं मागलं सगळं काय चांगलं, फक्त मी तोंडामध्ये गेलो, तोंड सांभाळ. मागं सांगितलं ना, गोड वाक्य वापरायला पाहिजे नाही का. स्वामी जळा महात्मेने प्रिय भक्ताई भावावे, स्वामीचंच वाक्य आहे. रात्रीचा जो पहिला जो विषय होता, रात्री महात्मेने प्रिय भक्त व्हावे. महात्मा कुणाला वापरलेला आहे? महात्मा कोणाला वापरलेला आहे? सशाला वापरलेला आहे, वाघाला वापरलेला आहे, माणसाला वापरलेला आहे, सोन्याला वापरलेला आहे, स्वानाला वापरलेला आहे. महात्मे हो माणसाला वापरलेला आहे, स्त्रियांना वापरलेला आहे. आणि महात्मा हा शब्द सर्वांना वापरलेला स्वामीचे या ठिकाणी मोठे पण दिसते. आणि अशा पद्धतीने आल्यानंतर खाली मान घालून भीमाने समोर सांगितलं, पोटभर जेवा. तिथं द्रौपदीला तुम्ही लक्षात ठेवा, आम्ही खूप काही करतो असं मनामध्ये आल्यानंतर द्रौपदीला अभिमान झाला होता का हे मी सर्व काय करते. मग द्रौपदीला त्या टायमाला तिचा सुद्धा गर्व काढला. असा राजसूय यज्ञामध्ये ज्या टायमाला शेवटच्या दिवशी महायज्ञ झाला, महायज्ञामध्ये योगेश्वर श्रीकृष्ण भगवंतांनी पत्रावळी जेवायला घेतली, वाढ त्या पत्रावळीचे शीत ज्या टायमाला खाली पडले त्या टायमाला स्वर्गामध्ये घंटा वाजला. काय कारण त्याचं? का ती पत्रावळी स्वतः गुरुच मानवते. आम्हाला पत्रावळी आमची स्वतःची लाज वाटते, स्वतःला वाढायची लाज वाटते. कपडे स्टारचे आहे, अमकं आहे तमकं आहे, मी मोठा आहे, मी अमाट श्रीमंत आहे, मी मी प्राध्यापक आहे, मी डॉक्टर आहे, मी वकील आहे, मी बॅरिस्टर आहे. हे नाही, त्या ठिकाणी जे अन्नदानाचं काम चालतं, महायज्ञाचं काम चाललं, समसमान सर्व जीव सारखे आहे. ज्याला प्राप्ती करून घ्यायची अशी सेवा दास्य दास्य मोचक अशा पद्धतीने सांगितलेलं तत्वज्ञान महाराजा स्वामी श्री चक्रधरांनी सांगितलेलं. परंतु आजची जी जयंती आहे, हे दत्त जयंतीच्या माध्यमातून सुद्धा संकट हरतात नाही का, संकटनाशक स्तोत्र ज्याला म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर भगवद्गीतेचा प्रश्नच नाही हो. ते भगवद्गीता तुम्हाला आता शिकला आणि अर्थासह तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतील. इथून पुढे त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या मनातला विचाराचा आणि सेवेचा दानाचा परिवर्तन व्हावा या मंदिराचा उत्तरोत्तर खूप मोठा कार्यक्रम करत हो चालत आलेला आहे, पुढे खूप चालणार आहे. आणि याने दीर्घ आयुष्य लागो तुम्हाला, जे अन्नदान करण्याचा सेवा करण्याचे हे सेवा हो, ही परिस्थिती आज या ठिकाणी आज अगदी निष्काम भावनेने सर्व सेवा या माझ्या भगिनी करत आहे. आणि मंडळ स्थापन केलं आहे. मी तर पहिल्यांदाच ऐकलं आहे गावाला मंडळ स्त्रिया थोड्या अन्याय आहे, परंतु मानव पंथातले उपदेशी जे मंडळ आहे ना थोडे. आता इथून सुरुवात आहे. आता तुमचं गाव पंथामध्ये बघा, पंथामध्ये आता हे दोन आहे, गोपीनाथ शास्त्री आणि बाबा, हे दोघे गावचे पुत्र आहे, हे सगळं माहिती आहे. शेजारीच बाबा बसलेले आहे, ते बाबा सर आपल्या याचे पर परिसरामध्ये असलेले साधू संत जे आहे ना ते त्या परिसरामध्ये परिसराप्रमाणे तुम्ही काम करा. तुमचा स्पर्श झाल्यानंतर हे सर्व संसारी मंडळीला दुःखातून तोडून, अज्ञानातून सोडून ज्ञानाचा मार्ग मोकळा क-, करा. आणि प्रतिना पंथ, प्रतिती पंथ ज्याला म्हटलेला आहे, या पंथाच्या माध्यमातून तुम्ही तमसो माम ज्योतिर्गमय, अंधारातून प्रकाशाकडे, अज्ञानातून ज्ञानाकडे ज्ञानाचा तुम्ही सगळं प्रयत्न केलेला आहे. अजून पुढे चांगल्या पद्धतीने करा हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो. आजच्या कार्यक्रमाला नानांच्या संदर्भात अनेक साधू संत या ठिकाणी सुद्धा आलेले आहे. आता बरीच मंडळी शेवटी आमचे ग्रामस्थ मंडळी आले. पुढच्या टायमाला इतके असे लेट येऊ नका, कारण चांगले चांगले व्याख्याते आता स्त्रियांनी आपल्यासमोर विचार मांडले बघा तुम्ही, म्हणजे काय परिवर्तन घडलं ना. तुम्ही स्त्रियांना त्या टायमाला चूल आणि मूल हे संसारामध्ये, पण आमच्याकडे सुद्धा होतं, पण आता सुद्धा परिवर्तन घडत गेलेले. स्त्रियांसुद्धा शास्त्री झालेले आहे, आचार्य होत आलेले आहे. अनेक शिक्षणासंदर्भात ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये परिवर्तन होत चाललेले आहे. शा-, अनेक प्रकारे धर्माचा प्रचार ज्ञान माध्यमातून चाललेला आहे. असाच प्रचार या गावामध्ये चांगल्या पद्धती या परिसरामध्ये या आता हे ते घडत राहो ही मी प्रभूचरणांना प्रार्थना करू. सगळ्याला जा आनंद आनंद कार्यक्रम संसारामध्ये मिळो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की.
चक्रधर स्वामी की जय. उद्या.